MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
कोंढवा भाग्यदय नगरमध्ये पाईपलाईनमधून वाहणारे मळ व दुर्गंधयुक्त पाणी आहे की स्थानिक प्रशासनाने झाकलेल्या डोळ्यांमुळे भ्रष्टाचार वाहत आहे. काही दिवसांपूर्वी पडलेल्या पावसामुळे कोंढवा भाग्योदय नगरमधील मलयुक्त पाणी व दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर वाहू लागले आहेत. त्याच्या दुर्गंधीने भाग्योदय नगरमधील लोकांना बाहेर पडणे देखील मुश्किल झाले आहे. ज्या ठिकाणी हे सांडपाणी, मळ व दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर वाहत आहे त्याचे काम काही दिवसापूर्वीच मोठमोठे पाईपलाईन टाकून करण्यात आले होते. तरी देखील इतक्या छोट्याशा पावसामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात मळयुक्त दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर वाहत जर असेल तर अजून तर पावसाळा सुरू व्हायचा आहे. तर कोंढव्यातील लोकांचं असं म्हणणं आहे, तेव्हा तर काय अवस्था होईल. काही लोकांचं तर असं म्हणणं आहे की हे काम झालेलं आहे की भ्रष्टाचार बाहेर येतोय. तरी स्थानिक प्रशासनाने त्यावरती गांभीर्यपूर्वक लक्ष घालून पावसाळा सुरू होण्यापूर्वीच काय ती उपाययोजना करून स्थानिक लोकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे व ज्या ठेकेदारांनी यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी करीत आहेत. आता पुढे पाहू की स्थानिक प्रशासन याच्यामध्ये लक्ष घालते की डोळे झाकून या भ्रष्टाचारांना पोहोचते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.